नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे इलेवन स्टार क्रिकेट जर्नी. तर तुम्हाला माहितीच असेल की आता टेनिस क्रिकेटचा नवीन पर्व चालू झालेला आहे. तर अ, आम्हाला माहिती आहे तुम्हीही प्रॅक्टिस करत असाल आणि आम्हीही म्हणून आजपासून प्रॅक्टिस सुरू करणार आहे. तर आमचा प्रॅक्टिसचा आजचा पहिला दिवस आहे. आम्ही बॉलिंगची प्रॅक्टिस करणार आहे. तर तुम्ही पाहत असाल पाठी की आम्ही आत्ता ग्राउंडवर आलेलो आहे. तर आम्ही बॉलिंगची प्रॅक्टिस कशी करतोय, काय करतोय हे पाहण्यासाठी तुम्ही कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा.
मित्रांनो, जसं की मी तुम्हाला म्हणालो, आम्ही बॉलिंग प्रॅक्टिस करणार आहे. तर अ, आम्ही आज अ, दोन व्हेरिएशनची प्रॅक्टिस करणार आहे. फर्स्ट व्हेरिएशन म्हणजे एक लेग कटर आणि सेकंड व्हेरिएशन म्हणजे एक ऑफ कटर. तर अ, चला पाहूयात आम्ही ह्या प्रॅक्टिसमध्ये सक्सेस होतोय की नाही. Please continue.